जगभरातल्या उद्योगपतींचा आणि यशस्वी उद्योजकांचा एक मेळा म्हणजे वर्ल्ड इकॉनॉमिक फोरम, ज्याला आपण जागतिक आर्थिक परिषद म्हणू शकतो, अशी आर्थिक परिषद पंधरा ते एकोणीस जानेवारीच्या दरम्यान स्वित्झर्लंडमधल्या दावोस इथे होणार आहे. जगभरातले अनेक उद्योगपती आणि ज्यांना भारतात आपली गुंतवणूक करून इथे रोजगार उपलब्ध करून द्यायचे आहेत किंवा ज्यांना भारतीय बाजारपेठ खुणावते अशा उद्योगपतींना आपल्याकडे आकर्षित करण्यासाठी दरवर्षी महाराष्ट्राचे मुख्यमंत्री आणि अधिकाऱ्यांचं एक लवाजमा म्हणा किंवा एक शिष्टमंडळ म्हणा दावोसला जात असतं. आणि इथे काय काय उपलब्धी आहेत किंवा इथे काय काय त्यांना आपण देऊ शकतो आणि आपल्याकडे आकर्षित करू शकतो, गुंतवणूक आणू शकतो, यासाठीचा हा सगळा खटाटोप असतो. याच्या आधी गेल्या काही काळात अनेक मुख्यमंत्री गेले या सगळ्या उद्योगपतींना आकर्षित करण्यासाठी, पण जेव्हापासून uddhav thackeray किंवा aaditya thackeray या दावोसमध्ये किंवा स्वित्झर्लंडमध्ये जायला लागले तेव्हापासून या दावोसची चर्चा खूप व्हायला लागली. आणि आज तर स्वतः aaditya thackeray म्हणजे बाळासाहेबांचा नातू आणि रोहित पवार म्हणजे शरद पवारांचा नातू, म्हणजे दोन साहेबांच्या नातवांनी विद्यमान मुख्यमंत्री eknath shinde यांना धारेवर धरायला सुरुवात केली आहे. पण खरी वस्तुस्थिती काय आहे, खरंच इतक्या सगळ्या गोष्टींची गरज आहे का, नेमकं काय होतंय हे मी आपल्याला सांगणार आहे. नमस्कार मित्र हो, मी राजेश कोचरेकर आणि आपण पाहताय आपलं आवडतं न्यूज पोर्टल टाईम महाराष्ट्र. मित्र हो, uddhav thackeray हे मुख्यमंत्री झाले आणि त्याच्यानंतर अ, अनेक गोष्टींची चर्चा व्हायला लागली, अनेक गोष्टींकडे पाहिलं जायला लागलं, त्याच्यातल्या बातम्या येऊ लागल्या, त्याच्यातला भ्रष्टाचार दिसू लागला. यासाठी अनेक कारणं आहेत आणि त्या प्रत्येक कारणांमध्ये आता आपल्याला जायचं नाहीये, त्या प्रत्येक गोष्टीमध्ये जायचं नाहीये. मग तो mumbai महानगरपालिकेतला भ्रष्टाचार असेल, कारण तेव्हा कोविड आला होता, किंवा uddhav thackeray हे आजारी असताना aaditya thackeray swizarland मध्ये काय करत होते, बर्फात कसे खेळत होते, त्यांच्याबरोबर कोण कोण होते, हे असे अनेक प्रश्न तुमच्या माझ्यासारख्या सामान्य नागरिकांना खुणावू लागले किंवा सतावू लागले. तर हे दावोस जे प्रकरण आहे, स्वित्झर्लंडमधल्या दावोस या ठिकाणी जगभरातले उद्योगपती, व्यावसायिक, गुंतवणूकदार एकत्र येत असतात आणि आपल्याकडे परदेशी गुंतवणूक आली पाहिजे, उद्योग धंदे आले पाहिजेत, व्यवसाय इथे सुरू झाले पाहिजेत, इथली बेरोजगारी कमी झाली पाहिजे. खूप मोठ्या स्वरूपात जे आंतरराष्ट्रीय ब्रँड्स आहेत ते आपल्याकडे, मग ते ऑटोमोबाईल असेल किंवा म्हणजे सौंदर्य प्रसाधनं असतील किंवा इतर कोणत्याही स्वरूपातल्या आंतरराष्ट्रीय पातळीवरचे उद्योजक आपल्या भारतात आणि विशेषत्वाने महाराष्ट्रात यायला हवे, यासाठीची जे काही प्रयत्नांची मालिका आहे किंवा प्रयत्न जे आहेत ते दावोसमध्ये केले जातात. आणि त्यांना आपण काय देऊ शकतो, इथे काय सोयीसुविधा आहेत, सरकार कसं वागणार आहे गुंतवणूकदारांशी आणि उद्योगपतींशी आणि व्यावसायिकांशी, हे सगळं तिथे समजावून सांगितलं जातं. आणि त्यामुळे या दावोसमध्ये दरवर्षी आपले मुख्यमंत्री, काही महत्त्वाचे अधिकारी, सनदी अधिकारी, उद्योगमंत्री हे तिथे जात असतात. आता असाच दौरा पंधरा ते एकोणीस जानेवारीच्या दरम्यान होऊ घातलेला आहे आणि त्यासाठी आज संध्याकाळी मुख्यमंत्री eknath shinde हे दावोसला जाणार आहेत आणि त्यांच्या बरोबर जे अधिकाऱ्यांचं, त्यांच्या बरोबरच्या लोकांचं जे शिष्टमंडळ आहे किंवा जे हे दावोस मित्रमंडळ आहे ते किती जणांचं आहे, त्यावर आदित्य ठाकरेंनी भाष्य करण्याआधी सगळ्यात महत्त्वाचं त्यावरचं भाष्य करून मोकळे झाले ते रोहित पवार. रोहित पवार आपल्या सगळ्यांना माहिती आहे, पवार साहेबांचा म्हणजे थोरल्या पवारांचा नातू शरद पवारांचा, की ज्याच्याकडे वेगवेगळ्या पद्धतीचं गुणात्मक टीका करण्याची व्यवस्था उपलब्ध आहे. त्यांनी आपल्या लौकिकाला साजेशी अशी टीका केलेली आहे. आणि ते काय म्हणाले की बाबा या दावोसमध्ये किंवा या परदेशी दौऱ्यांवर गेल्या वर्षभरात म्हणजे दोन हजार तेवीस मध्ये बेचाळीस कोटी रुपये हे राज्य सरकारने खर्च केलेले आहेत आणि त्यापैकीचे एकट्या दावोसवर बत्तीस कोटी खर्च केलेले आहेत. कॅगने जे आहे म्हणजे या सगळ्या विषयाची लेखाजोखा ठेवणाऱ्या व्यवस्थेने याची चौकशी केली पाहिजे अशी रोहित पवारांची मागणी आहे. ही त्यांनी शनिवारीच करून झाली. आणि ठाकरे हे थोडेसे उशिरानेच जागे होतात, त्याप्रमाणे aaditya thackeray हे आज जागे झालेत आणि त्यांनी जी टीका केली आहे ती मात्र काहीशी बोचरी आहे आणि ती ठाकरी आहे. पण याला आता मुख्यमंत्री किंवा त्यांची मंडळी काय उत्तर देणार हे देखील आपल्याला पाहायचंय. aaditya thackeray काय म्हणाले ते आपण पाहूया.
पण आजचा जो विषय आहे तो फार महत्त्वाचा आहे आपल्या सर्वांसाठीच, कारण आज जे घटनाबाह्य मुख्यमंत्री पुन्हा एकदा डॅवॉसला चाललेले आहेत त्यांच्यासोबत जवळपास पन्नास लोक, म्हणजे आधी पन्नास खोके आता पन्नास लोक ही डॅवॉस दौऱ्याला ही सगळी मंडळी ही चाललेली आहे. आता ही लोक कोण आहेत, कशासाठी चालले आहेत, का म्हणून चालले आहेत, नक्की काम काय, ही एक वेगळी गोष्ट झाली. पण धक्कादायक गोष्ट ही आहे जी माहिती मला काल कळली की जेव्हाही कुठच्याही अधिकृत दौऱ्यावर जायचं असतं, मग आपण मंत्री असाल, अधिकृतरित्या कुठच्याही डेलिगेशनमध्ये आमदार खासदार म्हणून जात असाल, सरकारला तुम्ही जेव्हा रिप्रेझेंट करता किंवा मग मुख्यमंत्री म्हणून जाता, तेव्हा केंद्रीय एम ई ए म्हणजे मिनिस्ट्री ऑफ एक्सटर्नल अफेअर्स, परराष्ट्र मंत्री ह्यांची तुम्हाला परवानगी लागते आणि वित्त खातं केंद्राचं ह्याची देखील परवानगी लागते. ह्याच्यात जेव्हा आम्ही गेलेलो डॅवॉसला असेल, कॉप ट्वेंटी सिक्सला असेल, दोन्ही वेळा कुठेही अडचण नाही आली. आम्हाला जी काही आम्ही नावं दिलेली, जी काही पूर्ण यादी दिलेली भेटीगाठीची, ती आम्ही सगळी सबमिट केली होती आणि अठ्ठेचाळीस तासात दोन्ही खात्यांनी आम्हाला क्लिअरन्स दिला होता. परवानगी देतात, असं नाही की काही लपून ठेवायला लागतं. पण गंमत अशी झालेली आहे, धक्कादायक गोष्ट ही आहे की केंद्रात पण सरकार भाजपचंच असताना इथे भाजप प्रणित जे खोके सरकार बसलेलं आहे, ह्या पन्नास लोकांमधून मला वाटतं नुसतं दहा लोकांना परवानगी मागितली होती आणि परवानगी जशीच्या तशी दिली गेलेली आहे. मूळ प्रश्न हाच आहे की मग एवढे पन्नास लोक जर तुम्ही सोबत नेत असाल डेलिगेशन म्हणून, तर बाकीच्यांची परवानगी तुम्ही घेतली आहे की नाही घेतली आहे? ती परवानगी एम ई एला माहिती आहे का? मिनिस्ट्री ऑफ एक्सटर्नल अफेअर्सला माहिती आहे का? त्यांना जर माहिती असेल तर आनंद, त्यांनी परवानगी पॉलिटिकल क्लिअरन्स जो लागतो तो दिला आहे की नाही, हा एक प्रश्न आहे. दुसरं म्हणजे फायनान्स मिनिस्ट्रीने दिला आहे की नाही, कारण यावेळी ठीक आहे, माझी भीती असल्यामुळे त्यांनी चार्टर प्लेन घेतलं नाही आहे, माझी भीती असल्यामुळे मला वाटतं एक त्यांना इन्स्ट्रक्शन गेली की वीस कोटीच्यावर खर्च दाखवू नये, असं सगळं आहे. आता ते कसं त्याच्यात बसवणार आहेत ती वेगळी गोष्ट आहे. पण पन्नास लोक आणि परत पन्नास लोक कोण आहेत, तर ह्याच्यात आपण पाहिलं असेल मुख्यमंत्री आहेत, उद्योगमंत्री आहेत, एक खासदार आहेत, त्यांचं अजूनही तिकडचं काम काही स्पेसिफाय केलं नाही आहे. त्या खासदारांचा खर्च कोण करणार आहे? राज्य सरकार करणार आहे की केंद्र सरकार करणार आहे की स्वतः करणार आहेत?
aaditya thackeray असं म्हणाले की परराष्ट्र मंत्रालयाने फक्त दहा लोकांना परमिशन दिलेली आहे किंवा परवानगी दिलेली आहे, मग पन्नास लोक का चाललेत? तर पन्नास लोक हे पन्नास खोक्यांसारखे आहेत आणि ते तिथे बॅगा उचलण्यासाठी आणि सौंदर्य स्थळं पाहण्यासाठी चाललेले आहेत. तर या ठिकाणी जाणारी जी मुख्यमंत्र्यांची टीम आहे तीच वीस लोकांची टीम आहे असं आदित्य ठाकरेंचं म्हणणं आहे. आता याच्यामध्ये एक माजी खासदार जाणार आहेत वगैरे ज्याच्याबद्दल aaditya thackeray बोलतायत, तर ते माजी खासदार कोण आहेत? तर ते आहेत मिलिंद देवरा, माजी मंत्री असलेले, आणि ते शिवसेनेत कालच त्यांचा प्रवेश झाला, ते दावोसला जाणार आहेत. आता मिलिंद देवरांबद्दलचा माझा वेगळा स्वतंत्र व्हिडिओ येणार आहे, पण या दावोसबद्दल aaditya thackeray यांनी जोरदार टीका केली आहे. ते असं म्हणालेत की वित्त मंत्रालय म्हणजे अर्थ मंत्रालयाची परवानगी घेतली का? मग जर पन्नास जणच जाणार आहेत तर दहा लोकांचीच परवानगी का मागितली, असा प्रश्न आदित्य ठाकरेंनी विचारलेला आहे. अशा अनेक प्रश्नांना आदित्य ठाकरेंच्या उत्तर तर मुख्यमंत्र्यांना किंवा त्यांच्या सहकाऱ्यांना द्यावं लागणार आहे. पण त्यातलं एक गमतीशीर विधान जे आहे ते आदित्य ठाकरेंचं जे मला खटकलं ते की मला घाबरून हे असं असं केलंय असं ते म्हणाले.
आणि की बाबा मला घाबरून त्यांनी हे केलेलं आहे, तर आदित्य ठाकरेंना महाराष्ट्राच्या मुख्यमंत्र्यांनी घाबरायला पाहिजे की नाही हे आपले सुज्ञ प्रेक्षक जाणू शकतात. पण इथे माझा प्रश्न तो आहे, आदित्य ठाकरेंनी प्रश्न उपस्थित करणं हे गरजेचंच आहे. आदित्य ठाकरेच काय, पण मुख्यमंत्री असो, उपमुख्यमंत्री असो किंवा कोणाबद्दलही जर प्रश्न उपस्थित होणार असतील तर ते लोकशाहीमध्ये व्हायला हवेत आणि त्याची उत्तरही द्यायला हवीत. पण इथे एक भाबडा प्रश्न माझाही आहे, त्याला जर आदित्य ठाकरेंनी उत्तर दिलं तर ते मला आवडेल. आणि तो प्रश्न हा आहे की दोन हजार बावीस मध्ये ज्या वेळेला हा सगळा वर्ल्ड फोरम, वर्ल्ड इकॉनॉमिक फोरमचा कार्यक्रम झाला त्यासाठी आदित्य ठाकरेही गेले होते आणि आदित्य ठाकरेंच्या वडिलांना बारा ऑक्टोबरला शस्त्रक्रियेसाठी सामोरं जावं लागलं दोन हजार बावीस मध्ये. पण दहा ऑक्टोबरला त्यांना रुग्णालयात दाखल करण्यात आलं. या वर्ल्ड इकॉनॉमिक फोरम मध्ये हा जो काही कार्यक्रम झाला किंवा तो पार पडला त्यानंतर aaditya thackeray खरंच कोणाबरोबर बर्फात खेळत होते? ती व्यक्ती कोण होती? aaditya thackeray यांच्या कुटुंबातले आणखी किती लोक तिथल्या आलिशान आणि पंचतारांकित तंबूमध्ये राहिले होते? याचीही उत्तरं महाराष्ट्राला मिळायला हवीत. आपल्या वडिलांवर की ज्यांच्यासाठी aaditya thackeray हे कल्पवृक्ष पुत्र आहेत किंवा जे शिवसेनेचे नेते आहेत, शिवसेना ज्यांच्याकडे आशेने आणि अपेक्षेने पाहते, त्या aaditya thackeray यांच्या वडिलांना रुग्णालयात अत्यंत म्हणजे जीवन मरणाचा प्रश्न ज्यांच्या समोर होता की जे मृत्यूशी झुंज देत होते, त्या वडिलांना रुग्णालयात दाखल केल्यानंतर aaditya thackeray तातडीने का आले नाहीत या देखील प्रश्नाचं उत्तर महाराष्ट्रातील मराठी जनतेला मिळायला हवं. aaditya thackeray हे सरकारच्या होणाऱ्या एखाद्या पैशाच्या किंवा निधीच्या अपव्ययाबद्दल बोलणं हे साहजिकच आहे. ते आमदार आहेत, ते मंत्री आहेत, विधिमंडळाचे सदस्य आहेत, ते नेते आहेत, महाराष्ट्राची त्यांना काळजी आहे. पण आदित्य ठाकरेंपेक्षा माझ्यासारख्या एका सामान्य माणसाला ठाकरे कुटुंबातल्या कर्त्या धरत्या उद्धव ठाकरेंचीही काळजी आहे. ते ज्या वेळेला मृत्यूशी झगडत होते, झुंजत होते, ते ज्या वेळेला आपला दुसऱ्या पुनर्जन्माला सामोरे जात होते, त्यावेळेला aaditya thackeray बर्फात काय करत होते? आदित्य ठाकरेंचा लाडका मावसभाऊ असलेला वरुण सरदेसाई हा त्यावेळेला वर्ल्ड इकॉनॉमिक फोरम मध्ये कोणत्या भूमिकेमध्ये गेला होता? मित्र हो, मला आपल्याला हेच सांगायचं, सत्ता ज्या वेळेला असते त्यावेळेला त्या सत्तेची फळं ही फार अमृतापेक्षाही गोड असतात आणि ती चाखण्यासाठी ते ते सत्ताधारी जे आहेत ते त्याचा योग्य तो वापर करत असतात. आता बघा, आता हे जे सनदी अधिकारी गेले त्यामध्ये कोण कोण आहेत, तर त्यामध्ये बिपिन शर्मा आहेत जे एम I D सीचे प्रमुख आहेत, त्याचप्रमाणे हर्षदीप कांबळे आहेत, हे देखील सनदी अधिकारी आहेत, भूषण गगराणी आहेत जे अप्पर प्रिन्सिपल सेक्रेटरी किंवा जे अवर प्रिन्सिपल सेक्रेटरी ज्याला आपण प्रधान सचिव म्हणतो मुख्यमंत्री कार्यालयाचे ते आहेत, ब्रिजेश सिंग आहेत. तर ही सगळी मंडळी ही मुख्यमंत्र्यांबरोबर गेलेली आहेत आणि त्याचबरोबरीने मुख्यमंत्र्यांच्या बरोबर जो त्यांची जी टीम आहे ती वीस लोकांची टीम आहे, हे खरंही आहे. पन्नास लोक त्याच्यामध्ये गेले, त्यामध्ये काही दलाल आहेत असं aaditya thackeray यांनी म्हटलेलं आहे. तर त्या दलालांची नावं आदित्य ठाकरेंनी छातीठोकपणे घ्यायला हवीत असं माझं मत आहे. आणि जर aaditya thackeray हे ठाकरे परिवाराशी आणि ठाकरे परंपरेशी सांगड घालतायत तर त्यांनी त्या दलालांची नावं घ्यायला हवीत. मुख्यमंत्र्यांबरोबर जाणारे ती मंडळी कोण आहेत हेही म्हणायला हवं. जसं आदित्य ठाकरेंनी आता विषय छेडलाच आहे तर त्यांनी सगळं आणि सविस्तर महाराष्ट्राला सांगायला हवं असं मला वाटतं. पण त्याचबरोबर त्याही एका प्रश्नाचं उत्तर द्यायला हवं, ज्या वेळेला आमच्या उद्धव ठाकरेंवर इतकी महत्वाची शस्त्रक्रिया होत होती त्यावेळेला उद्धव ठाकरेंच्या चिरंजीवांबरोबर बर्फात खेळणारी ती अधिकारी व्यक्ती कोण होती? मित्रांनो, आपल्याला काय वाटतं, मुख्यमंत्री eknath shinde असो किंवा माजी मुख्यमंत्री uddhav thackeray असो, दोघंही शिवसेनेचेच. या दोघांकडून जे काही सुरू आहे त्यात दुसऱ्यांकडे बोटं दाखवण्याचे उद्योग हे दोन्ही बाजूंनी सुरू आहेत. पण दुसऱ्यांकडे बोट दाखवताना चार बोटं आपल्याकडे वळलेली आहेत ही ना ठाकरेंना कळत आहे ना शिंदेंना कळत आहे. मग त्यामुळे जर समजा कुणी गाय मारली तर कुणी वासरू मारणार आहे आणि त्यात हसं मात्र शिवसेनेच्या भगव्याचं होणार आहे, कारण दोघंही हातात भगवा घेऊनच निघालेले आहेत. त्यामुळे आपल्याला काय वाटतं, या ठाकरे शिंदेचं जे काही दावोस असो किंवा दानिवली असो याच्यावरून जे सुरू आहे त्यामुळे नेमका फायदा कोणाचा होतोय? आपलं जे मत आहे ते आमच्या इनबॉक्समध्ये व्यक्त करा. हा व्हिडिओ आपण शेवटपर्यंत पाहिला त्याबद्दल आपल्याला खूप खूप धन्यवाद. असेच काही बोल्ड, बिनधास्त आणि अचूक माहितीपूर्ण व्हिडिओ पाहण्यासाठी आपण टाईम महाराष्ट्राला सबस्क्राईब करा. तोपर्यंत आपली काळजी घ्या. धन्यवाद.